पंचशील नगर मध्ये एक बी योजना बरोबर नाही. नळ नाही, पाणी नाही, रोड नाही, काहीच नाही. लाईटा बरोबर येत नाहीत, काही नाही. समजा पंचशील नगर मध्ये पुरा आंधळा कारभार आहे. एक एक बी नगरसेवक त्याला कोणी काम करीत नाही. ते पुरे नळ नाहीत, रोड नाहीत, बरोबर काही नाही. आम्हाला पाण्याचा त्रास झालाय. त्याची आमची हीच विनंती आहे साहेबांना.
आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पासून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. नगरपालिका प्रशासनाला वारंवार विनंती केल्यानंतर पण आणि विशेष म्हणजे या पूर्णा नगरपालिकेला म्हणजे या मागील दोन वर्षामध्ये चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचा निधी आल्यानंतर पण संबंधित रस्त्याचं काम हे नगरपालिका प्रशासन या या शहरातले राजकीय गुत्तेदार करत नसल्यामुळे त्या संबंधित रोडला अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्याचा या पूर्णा शहरातील सर्व समाजाच्या जनतेला त्रास होत आहे. एक दोन दिवस पूर्वी एक पॅजो ऑटो जो त्याच्यामध्ये पीव्हीसी पाईप घेऊन जात होता तो त्या खड्ड्यामध्ये प-, म्हणजे पलटी झाला आणि एक मोठी दुर्घटना घडता घडता राहिली. मग हे नगरपालिका प्रशासन, पूर्णा नगरपालिका प्रशासन करोडो रुपयाचा निधी उपलब्ध असताना मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक चौकातील सुशोभीकरण व त्या ठिकाणी जाणाऱ्या मुख्य रस्ता का करत नाहीये? कारण याचं कारण ह्या नगरपालिका प्रशासनाने आम्हाला दिलं पाहिजे. आणि सध्याला गणपती उत्सव आहे आणि त्या मार्गावरून मिरवणूक जाते आणि हे दरवर्षी थातूर मातूर त्या ठिकाणी कच कच्चा चुरा आणून टाकतात. आमची ह्या नगरपालिका प्रशासनाला मागणी आहे की तो रोड आहे ना म्हणजे चांगला मजबूत रोड सध्याला तात्पुरता तरी म्हणजे सिमेंट गिट्टी रेती टाकून चांगल्या पद्धतीने तयार करावा आणि जनतेला होणाऱ्या त्रासातून मुक्तता द्यावी.
दुसरी गोष्ट.